शेतकऱ्यांनो, तुमच्या भागात मुसळधार पाऊस आला, शेतातलं पीक वाहून गेलं किंवा पावसामुळे खंड पडला आणि तुमच्या पिकाचं नुकसान झालं तरी विमा मिळणार नाही, किंवा काढलेल्या पिकाचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, पूर्ण पीक वाहून गेलं तरी सुद्धा तुम्हाला विमा मिळणार नाही. कारण राज्य सरकारने पीक विमा योजनेतील तीन महत्त्वाचे ट्रिगरच काढून टाकलेत. त्यामुळे पावसात खंड पडल्यामुळे शेतकऱ्यांना गेल्या वर्षी दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये मदत करण्यात आली होती. यावर्षी तो ट्रिगर काढून टाकण्यात आला, त्यामुळे खंड पडल्यास पावसाचा तुम्हाला यावर्षी मदत मिळणार नाही. दुसरा ट्रिगर म्हणजे अतिवृष्टीमुळे तुमचं पिकाचं नुकसान झालं तरी सुद्धा तुम्हाला यावर्षी मदत मिळणार नाही. गेल्या वर्षी या ट्रिगरद्वारे सात हजार तेरा कोटी रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात आली होती. तिसरं म्हणजे तुमच्या पीक कापणी झाली, तुमचं पीक शेतात आहे आणि अतिवृष्टीमुळे तुमचं पूर्ण पीक वाहून गेलं तरी सुद्धा यावर्षी तुम्हाला मदत मिळणार नाही. गेल्या वर्षी याद्वारे दोनशे एकोणसाठ कोटी रुपये शेतकऱ्यांना मदत करण्यात आली होती, भरपाई देण्यात आली होती. आता केवळ एकाच पीक कापणी प्रयोगावर तुम्हाला मदत देण्यात येईल, जे की गेल्या वर्षी केवळ एकोणसाठ कोटी रुपये होती. आता गणित तुमच्याही लक्षात आलंच असेल. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो, सरकारला खरंच पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी चालवायची आहे की विमा कंपन्यांसाठी?